प्रेक्षक हो नमस्कार. marathi all update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शिवलिंगावरती समर्पित केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय होतंय? तर मित्रांनो, सध्या श्रावण मास संपत आलाय. बऱ्याच जणांना शिवलिंगांच्या पूजेचा अनुभव आला असेल. त्याचबरोबर अनेकांनी तुम्हाला पूजेला समर्पित केलेलं, पूजेला अर्पिलेलं, वाहिलेलं बेलपत्र खाण्यासंबंधी सांगितलं असेल. त्यामुळे तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की बेलपत्र खाण्यासंबंधी जास्त सांगितलं गेलं नाही, त्यामुळे याचे नेमके फायदे काय आहेत? तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत की महादेवाच्या पिंडीवरती वाहिलेलं बेलपत्र खाल्ल्यानं आपल्याला कोणते फायदे होतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेलाच्या झाडाला आयुर्वेद शास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. बेल हे महादेवाचं सर्वात आवडतं वस्तू आहे. त्यामुळे महादेव जे भक्त त्यांना बेलपत्र वाहतात त्यांच्यावरती शीघ्रतिशीघ्र प्रसन्न होतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही ते बेलपत्र महादेवांना अर्पिता तेव्हा महादेवाची कृपा त्या बेलपत्रावरती झालेली असते आणि असाच परम कृपाळू आशीर्वाद ते बेलपत्र खाल्ल्यानं तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये मिळतो, ज्यामुळे तुम्हाला अनेक फायदे होतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरातील त्रिदोष नष्ट होतात. मित्रांनो, या त्रिदोषांविषयी भारतीय आयुर्वेद शास्त्रामध्ये खूप सविस्तर पाहायला मिळतं. आपल्याला या त्रिदोषाच्या निवारणाकरिता बेलपत्र सर्वाधिक महत्त्वाची भूमिका बजावू शकतं. त्रिदोष म्हणजेच पित्त, वात आणि कफ या तिन्हीवरती समूळ नष्ट करण्यासाठी, त्या गोष्टींवरती मात करण्यासाठी बेलपत्र हा रामबाण उपाय आहे. त्यामुळे जर तुम्ही पिंडीवरचं वाहिलेलं बेलपत्र खाल्लं तर भगवान महादेवाच्या शुभाशीर्वादाने तुमचे सर्व आजार विकार लागलीच बंद होतात व त्रिदोषही नष्ट होतो. त्याबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर विद्यार्थ्यांना ध्यान अभ्यासामध्ये लागत नसेल, लक्ष केंद्रित होत नसेल तर महादेवाच्या पिंडीवरचं बेलपत्र खाल्ल्यानं एकाग्रता वाढते आणि आपली बुद्धी कम्प्युटरपेक्षा सुद्धा जास्त फास्ट चालायला लागते. त्याबरोबर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमची कोणती कामं रखडली असतील, पूर्ण होत नसतील, त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर निश्चित रूपानं श्रावणाच्या पूजेदरम्यान तुम्ही महादेवांना वाहिलेलं बेलपत्र खा, ज्यामुळं तुम्हाला लागलीच तुमच्या अर्धवट कामांना पूर्ण करण्याचा मार्ग मिळेल किंवा जी काही कामं रखडलेली आहेत ती तुर्तास पूर्ण होतील. त्याबरोबरच महादेवाच्या पिंडीवरती वाहिलेलं बेलपत्र हे महादेवाचा आशीर्वाद समजलं जातं. त्यामुळे तो कृपाशीर्वाद आपल्याला लाभावा यासाठी भक्तगणांनी जर ते बेलपत्र खाल्लं तर जे काही वात विकार तुमच्या शरीराला लागण झालेली आहे, जी काही पापसाठवण झालेली आहे किंवा कळत नकळत जर तुमच्या हातून एखादी चूक घडली असेल तर त्या चुकीला भगवान शंकरांकडून प्रत्यक्ष माफी प्रदान केली जाते. त्यामुळे जर तुम्ही देखील श्रावणामध्ये महादेवाला बेल वाहिलेलं असेल तर निश्चित रूपाने ते खा, जेणेकरून तुम्हाला देखील अनेक फायदे होतील. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी marathi all update या चॅनलला सबस्क्राईब करा.